तर मित्रांनो, सोयाबीनला आज 10 ते 15 दिवस झालेले आहे. सोयाबीनवर सगळ्यात प्रथम म्हणजे या स्टेजला येतो तो खोडकिडा. खोडकिडा आला म्हणजेच आपण पाहतो की आपले सोयाबीनचे शेंड्यावरची पानं गळून पडतात, सोयाबीनचं झाड मरायला सुरुवात होतो. तर हे खोडकिडा येण्याची मुख्य कारणे काय असू शकतात, खोडकिडा नियंत्रण आपण कशा प्रकारे करू आणि खोडकिडा नियंत्रणासाठी आपण बाजारातून कोणते कीटकनाशक आणू शकतो की जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे खोडकिडा नियंत्रण करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. मी शेतकरी पुत्र अश्विन राठोड आज तुम्हाला सांगणार आहे की खोडकिडा नियंत्रणासाठी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे. तर सविस्तर पाहूया या व्हिडिओद्वारे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहू शकतो की बऱ्याचशा शेतकऱ्याचे 10 ते 15 दिवस झालेले आहे किंवा काही स्टेज अशी पण राहते की 35 ते 40 दिवसापर्यंत हा खोडकिड्याचा सुरुवातीला प्रादुर्भाव राहतो. तर आपल्याला खोडकिडासोबतच सोबत त्याचबरोबर चक्रीभुंगा या दोन किड्यांचा इथं समावेश असतो. तर या सुरुवातीच्या टप्प्याला आपण कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे की जेणेकरून आपण ते बाजारातून आणता वेळेस आपल्याला खोडकिडा नियंत्रणासाठी खूप प्रादुर्भावी ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खोडकिड्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम म्हणजे एक आंतरप्रवाही आणि त्याचबरोबर स्पर्शजन्य असे दोन्ही कीटकनाशकाचे संयुक्तकरण असलेलं जे कीटकनाशक आहे ते आपल्याला निवडायचं आहे. तर असं कीटकनाशक कोणतं आहे? तर शेतकरी मित्रांनो, इथं गॅस पॉयझन सेगमेंटमध्ये पण आपल्याला काही कीटकनाशक भेटतात, जसे की प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन. हे प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन म्हणजे जसं की नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर सगळ्याला प्रचलित असलेलं. तर आपण हे जर प्रोफेनोसायफर जे की प्रोफेक्स सुपरची जर निवड केली तर आपल्याला प्रति पंप आपल्याला 30 ते 35 ml वापरायचं आहे. जर आपण याची 30 ते 35 ml जर आपण याची प्रति पंपाला जर वापर केलं तर आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे एक अंडीनाशक म्हणून पण काम करते, कारण की याच्यामध्ये घटक असलेला जो सायपरमेथ्रिन आहे हे अंडीनाशक म्हणून काम करणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्या छोट्या छोट्या असणाऱ्या आळ्या, ज्या आपल्या झाडावर छोट्या छोट्या असणाऱ्या आळ्या यांच्या पण चांगलं चांगलं नियंत्रण करणार आहे. आणि त्याचबरोबर याची जी पुढची येणारी स्टेज आहे तर हे अंडीनाशक म्हणून काम केल्यामुळं आपल्याला याची जीवनसाखळी तोडण्यासाठी जास्तीत जास्त मदत मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरं कीटकनाशक म्हणजे शेतकरी मित्रांनो अलिका. हे जे कीटकनाशक आहे याच्यामध्ये दोन कीटकनाशक आहेत, एक तर आहे थायमेथोक्झाम आणि त्याचबरोबर लॅम्बडासी हॅलोथ्रिन. थायमेथोक्झाम हे आंतरप्रवाही म्हणून काम करते आणि त्याचबरोबर लॅम्बडासी हॅलोथ्रिन एक स्पर्शजन्य कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक आपल्या झाडावरील छोटे छोटे असणारे अंडे, त्याचबरोबर अळ्या आणि मावा आणि तुडतुडा या किड्यांचा आपल्याला चांगला चांगला नियंत्रणासाठी फायदा होणार आहे. जर आपण अलिकाची जर निवड केली तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला मावा, तुडतुडा, छोट्या छोट्या असणाऱ्या सुरुवातीच्या काळात पानं खाणाऱ्या अळ्या आणि त्याचबरोबर खोडकिडा आणि त्याचबरोबर चक्रीभुंगाचा पण प्रादुर्भावासाठी आपल्याला याचा फायदा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्हीपैकी आपण एक कीटकनाशकाची इथं निवड करू शकतो. त्याचबरोबर काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे इथं आपण क्लोरोसायपर घेऊ शकतो का? जर शेतकरी मित्रांनो तुम्ही इथं क्लोरोसायपर पण घेऊ शकतो, जसं की हमला 550 याची पण तुम्ही इथं निवड करू शकता. जर आपण शेतकरी मित्रांनो, या तिन्ही कीटकनाशकापैकी जर आपला बजेट जर कम असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं प्रोफेनोसायफर याच कीटकनाशकाची इथं निवड करायची आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला झाडावरील छोट्या छोट्या असणाऱ्या अळ्या आणि त्याचबरोबर खोडकिडा याचा नियंत्रणासाठी जास्तीत जास्त फायदा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपण पाहूया की सोयाबीनला सुरुवातीच्या काळात कोणती टॉनिक दिलं पाहिजे. तर सुरुवातीच्या काळात शेतकरी मित्रांनो, आपल्या जोरदार फुटव्यासाठी आणि जोमदार वाढीसाठी आपल्याला इथं बायोविटा एक्स घेणं फार महत्त्वाचं आहे. बायोविटा एक्स जर आपण इथं घेतलं तर आपल्याला त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आणि त्याचबरोबर इतर काही मायक्रोन्युट्रंट जे आहेत, जे इतर आपले सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, हे आपल्याला PPM स्वरूपात इथं याच्यामध्ये भेटून जातात. म्हणजे एका रूपात आपल्याला सांगायचं झाल्यास ही टॉनिक म्हणजे आपल्याला मायक्रोन्युट्रंट आणि त्याचबरोबर झाडाला ऊर्जा देणारा अमिनो ॲसिड यांचा भरगच्च प्रमाण याच्यामध्ये आहे. तर याची जर आपण निवड केली तर आपल्याला 40 मिली प्रतिपंपाला वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जरी ते एक वरखत वापरायचं असल्यास तर सुरुवातीच्या काळातच आपण इथं 12-61-0च वापरायला पाहिजे. जर आपण इथं 12-61-0ची जर वापर केलं तर 80 ते 100 ग्राम प्रतिपंपाला आपल्याला वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतात की इथं बुरशीनाशक वापरावे का? तर शेतकरी मित्रांनो, जर आपली जमीन चिबाडीची असेल आणि जमिनीमध्ये पाणी निचरा होत नसेल, तर कुठं सोयाबीन मर लागलेलं असेल, तर सुरुवातीच्या काळात शेतकरी मित्रांनो, तुम्ही रिडोमिल गोल्ड याची फवारणी घेऊ शकता किंवा साप या नावाच्या बुरशीनाशकाची तुम्ही इथं निवड करू शकता. शक्यतोवर बुरशीनाशक या स्टेजला नसलं तरी पण चालतो, पण येणाऱ्या जे पुढच्या 2 ते 3 फवारण्या होतात त्याच्यामध्ये आपल्याला घ्यावंच लागतं. जर आपला जर बजेट असेल तर आपण इथं बुरशीनाशकाची इथं निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे की आपल्याला इथं कीटकनाशक कोणतं निवडायचं आहे, त्याचबरोबर एक बुरशीनाशक जर असेल तर, त्याचबरोबर एक टॉनिक आणि एक वरखत. तर या सगळ्या रूपात तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे चांगल्यात चांगल्या प्रकारे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.